shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू दिनदर्शिकेनुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात ही अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. अंगारकीला व्रत उपवास करून विघ्नहर्त्या गणेशांची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी व्रत असते. त्या दिवशी गणेशांसोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. त्याशिवाय हे व्रत अपूर्ण राहते. पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवारी पंचवीस जून रोजी पहाटे एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ही तिथी पंचवीस जून रोजी रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदय तिथीच्या आधारे अंगारकी संकष्टी चतुर्थी व्रत पंचवीस जून रोजी पाळण्यात येणार आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटांचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि विधीप्रमाणे गणपतींची पूजा करतो, श्री गणेश त्यांचे सर्व संकट दूर करतात, त्यांच्या जीवनात मंगल गोष्टी आणतात आणि कार्यामध्ये यश मिळवून देतात. गणपतींना विघ्नहर्ता म्हटले जाते आणि यासोबतच गणपती बाप्पा हे विद्येचे दैवत सुद्धा आहेत. आपल्या भक्तांना ते संकटात कधीही एकटं सोडत नाहीत. आणि याशिवाय मुलांविषयक काही समस्या असतील, मुलांच्या शैक्षणिक काही समस्या असतील तर या दिवशी काही सेवा उपाय केल्याने श्री गणेशांची कृपा आपल्याला मिळते. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एकशे आठ मुगाच्या दाण्याचा उपाय करायचा आहे. या उपायामुळे मुलांच्या मार्गात येणारे सर्व विघ्न दूर होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर एकशे आठ मुगाच्या दाण्याचा हा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे, कुठे करायचा आहे आणि नंतर त्या मुगाच्या दाण्याचा आपल्याला काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय आहे आईने मुलांसाठी करायचा आहे. मुलांच्या शैक्षणिक काही समस्या असतील, मुलं शाळेत जाणारी असतील, कॉलेजला जाणारी असतील किंवा नोकरी व्यवसाय करणारी असतील तर त्यांना त्यांच्या कार्यामध्ये यश मिळावं यासाठी आईने हा उपाय करायचा आहे. बघा, मुलं बऱ्याचदा खूप अभ्यास करत असतात, कष्ट घेत असतात, मेहनत घेत असतात, तरी देखील केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नाही आणि ते कुठेतरी मागे पडायला लागतात. बऱ्याचशा मुलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर ते खूप कष्ट घेतात, मेहनत घेतात, तरी देखील त्यांच्या कष्टाला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. काही मुलं खूप हुशार असतात, अभ्यासामध्येही त्यांची छान प्रगती होत असते, पण अचानकपणे ते अभ्यास करणं बंद करतात आणि कुठेतरी ते मागे पडायला लागतात. अशा वेळेस एक आई म्हणून आपल्याला चिंता सतावत राहते आणि आजच्या या स्पर्धात्मक युगामध्ये टिकून राहायचं असेल तर अभ्यास हा करावाच लागतो. याशिवाय त्यांना म्हणावं तसं करिअर मिळत नसेल, म्हणजे करिअरविषयक काही समस्या असतील, खूप दिवसापासून ते स्पर्धात्मक परीक्षेची तयारी करताय पण त्या परीक्षेमध्ये त्यांना यश मिळत नसेल किंवा नोकरीमध्ये त्यांना बढती मिळत नसेल तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करून बघू शकता.
तसं दर महिन्याला संकष्टी चतुर्थी येते, पण ज्यांना चतुर्थीचं व्रत सुरू करायचं आहे त्यांनी या पंचवीस जूनला आलेल्या अंगारकी चतुर्थीपासून या व्रताला सुरुवात करावी आणि ज्या आधीपासूनच हे व्रत करतात त्यांचा तर उपवास असणारच आहे. तर आता हा उपाय करण्यासाठी पंचवीस जून रोजी आलेल्या अंगारक चतुर्थीच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. घरातली सगळी नित्यकर्म आटोपून घ्यायची आहे. त्यानंतर देवपूजा करायची आहे. बघा, देवपूजेमध्ये प्रथम मान जो आहे तो गणपतींच्या पूजेला आहे आणि संकष्टी चतुर्थी असल्याने आपल्याला बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. आणि हा जो उपाय आपल्याला करायचा आहे हा उपाय दिवसभरामध्ये तुम्हाला कधीही करता येईल, तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता. तर गणपतींच्या मूर्तीवरती पाण्याने, पंचामृताने पाण्याने असा अभिषेक करा किंवा अथर्वशीर्षाचं पठण करत अभिषेक करा. त्यानंतर बाप्पांच्या मूर्तीचं पंचोपचार पूजन करायचं आहे. लाल रंगाचं जास्वंदाचं फूल बाप्पांना अर्पण करायचं आहे. एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करायची. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, मोदक असतील तर मोदक किंवा बुंदीच्या लाडवाचा नैवेद्य बाप्पांना अर्पण करायचा. आरती बाप्पांची करायची आहे. हे सगळं करून झाल्यानंतर मग आता आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी सांगितल्याप्रमाणे आपल्याला एकशे आठ मुगाचे दाणे लागणार आहे. बऱ्याच जणी म्हणतील की मुगाची डाळ चालेल का, तर नाही. हा उपाय जो आहे तो अख्ख्या मुगांचाच तुम्हाला करायचा आहे. त्यासाठी हिरवे मूग जे आहे ते तुम्ही आणू शकता आणि त्यातले चांगले पाहून अख्खे असे एकशे आठ मूग तुम्हाला घ्यायचे आहेत. आता तुमची एकापेक्षा अधिक मुलं असतील तर अशा वेळेस तुम्हाला एकशे आठ एकशे आठ या संख्येने दोन वाट्यांमध्ये हे मूग काढून घ्यायचे आहेत. आता बाप्पांसमोर बसूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता यासोबतच आपल्याला एक हिरव्या रंगाचं कापड घ्यायचं आहे. आता एक तुमची एकापेक्षा अधिक मुलं असतील, दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी दोन असे कापडाचे तुकडे तुम्हाला घ्यायचे आहेत. फाडून घेऊ शकता. ब्लाऊज पीस हिरवं असेल तर ते ब्लाऊज पीस फाडून त्याचे दोन तुकडे करायचे. तुकडे छोटे छोटे असले तरी चालतील, पण त्यामध्ये एकशे आठ मुगाचे दाणे बसतील एवढं कापड तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते कापड तुम्हाला बाप्पांसमोर ठेवायचं आहे. दोन मुलांचे दोन घेतलेले असतील तर दोन्ही बाप्पांसमोर ठेवायचे आहेत आणि दोन वाट्यांमध्ये तुम्हाला दोन एकशे आठ एकशे आठ अशा प्रकारे मुगाचे दाणे घ्यायचे आहेत. आता हे मुगाचे दाणे तुम्हाला अभिमंत्रित करून त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावरती ठेवायचे आहेत. तर अभिमंत्रित करण्यासाठी तुम्हाला ओम गणगणपती नमः या मंत्राचा जप करायचा. मुगाचा दाणा उजव्या हातामध्ये घ्यायचा, ओम गणगणपती नमः या मंत्राचा जप करायचा आणि हिरव्या रंगाच्या कपड्यावरती तो जो मुगाचा दाणा आहे तो ठेवायचा. आता तुमची दोन मुलं असतील तर दोन दाणे तुम्हाला हातामध्ये घ्यायचे आहेत, अभिमंत्रित करायचे आणि दोन हिरव्या रंगाच्या कपड्यावरती ते ठेवायचे आहेत. आणि अशाच प्रकारे त्या एकशे आठ मुगाच्या दाण्यांना तुम्हाला अभिमंत्रित करून त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावरती ठेवायचं आहे. सर्व मुगाचे दाणे अभिमंत्रित करून झाल्यानंतर त्या हिरव्या रंगाच्या कापडाची आपल्याला एकशे आठ मुगाचे दाणे ठेवून एक पोटली तयार करायची आहे. आता अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला थोड्या वेळासाठी बाप्पांसमोर ही पोटली ठेवायची आहे. सांगितल्याप्रमाणे तुमची दोन मुलं असतील तर दोन पोटल्या तुम्हाला बाप्पांसमोर ठेवायच्या आहेत. अगदी पंधरा ते वीस मिनिटं ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर त्या पोटली तिथून तुम्हाला उचलायच्या आहेत आणि तुमची मुलं जिथे अभ्यास करतात तिथे तुम्हाला ते पोटली ठेवायची आहे.
मुलांच्या स्टडी टेबलवरती तुम्ही ठेवू शकता किंवा मुलांच्या तुम्ही बॅगमध्ये ठेवू शकता, मुलांच्या पुस्तकांजवळ ठेवू शकता. आता तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर मुलाची एखादी तरी वस्तू आपल्या घरामध्ये असते, त्या वस्तूजवळ म्हणा किंवा फोटोजवळ तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. बाप्पांकडे मुलांच्या प्रगतीसाठी प्रार्थना करायची आहे. मुलांच्या ज्याही समस्या आहेत त्या संपूर्णपणे दूर व्हाव्यात, मुलांना प्रत्येक कार्यामध्ये यश मिळावं, त्यांची प्रगती व्हावी अशी मनोमन बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. आता ही जी पोटली आहे ती तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दिवसभर रात्रभर मुलांच्या रूममध्ये ठेवायची आहे. आता ही जी पोटली आहे ती मुलांच्या रूममधून नंतर कुठे ठेवायची हे आता आपण बघूयात. तर पहा, दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपल्या घरातली कामं आटोपून घ्यायची आणि त्यानंतर आंघोळ वगैरे करून देवपूजा करण्यासाठी तुम्हाला देवघराजवळ यायचं आहे. देवपूजा वगैरे झाल्यानंतर मग तुम्हाला मुलांच्या रूममध्ये ठेवलेली जी पोटली आहे ती तुम्हाला घ्यायची आहे. दुसरा दिवस हा बुधवार आहे. बुधवारचा दिवस सुद्धा गणपती बाप्पांना समर्पित असतो, त्यामुळे दुसऱ्या दिवशी तुम्हाला जवळच असलेल्या बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता मंदिरात जात असताना तुम्हाला एक ताट तयार करायचं आहे, ज्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा ठेवायचा आहे, हळदी कुंकू, अक्षदा यासोबतच एक लाल रंगाचं जास्वंदाचं फूल, एकवीस दुर्वांची एक जुडवी, बाप्पांसाठी नैवेद्य. मग यामध्ये तुम्ही गुळ खोबऱ्याचा किंवा बुंदीचे लाडू किंवा मोदकाचा नैवेद्य सोबत नेऊ शकता. आणि तिथे गेल्यानंतर जर तुम्हाला बाहेर नारळ मिळालं तर नारळ देखील घ्यायचा आहे. आणि यासोबतच आपण जी पोटली तयार केली होती ती पोटली या ताटामध्ये ठेवायची आहे. मंदिरात गेल्यानंतर बाप्पांचं पंचोपचार पूजन करायचं आहे, ज्यामध्ये बाप्पांना गंध, अक्षदा, फुलं अर्पण करायची, दुर्वांची एक जुडी अर्पण करायची आहे आणि एक नारळ बाप्पांकडे शेंडा करून ते देखील बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं. मंदिरात गेल्यानंतर जर पुजारी तिथे असतील तर पुजाऱ्यांच्या हाताने देखील तुम्ही ही सगळी पूजा करून घेऊ शकता. आणि ज्या पोटली आपण सोबत नेलेल्या आहेत त्या देखील तुम्हाला तिथेच बाप्पांच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. आणि त्यानंतर बाप्पांकडे हात जोडून मुलांसाठी प्रार्थना करायची आहे. मुलं जिथे कुठे असतील तिथे मुलांची प्रगती व्हावी, त्यांच्या मार्गात येणारे सर्व विघ्न, अडचणी, संकट दूर व्हावेत यासाठी बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. आणि आपण जो सोबत प्रसाद नेला होता तो तिथेच भाविकांमध्ये वाटप करायचा. उरलेला प्रसाद घेऊन तुम्हाला घरी यायचा आहे. तर पंचवीस जून रोजी आलेल्या अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. बघा, मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळायला लागेल एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.